नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे थेट रत्नागिरीमधून आपल्या नवीन ब्लॉगमध्ये. काळोखातनं शूट करतोय आणि मी चाललोय आता गावाला आलो आहे ॲक्च्युली. सो आता मी आणि संकेत आणि मामा चाललो आहे खेकडे पकडायला आणि आज अमावस्या आहे, त्यामुळे आज बघूया आपल्याला किती खेकडे भेटतात ते. सो जाऊया पटापट आणि मस्त आज काय होणार आहे बघूया नक्कीच. आणि तुम्हाला पण जो प्रसंग काय असेल तो तुम्हाला पण दाखवेन. सो व्हिडिओवरती शेवटपर्यंत राहा आणि अशीच अजून एक मजा येणार आहे खूप. मागच्या टायमाला उजेडातून केलं होतं, आज आपण काळोखातून शूटिंग करणार आहे. सो थोडी व्हिडिओची क्वालिटी कमी येईल, त्यामुळे समजून घ्या मित्रांनो. 1080pमध्ये व्हिडिओ बघा माझा हा आजचा. आणि आज खेकडे कसे भेटतील मला माहीत नाही. सो जाऊया पटापट. सो फायनली गायज, आम्ही इथून आता घरातून निघालेलं आहे, गाडी दोन्ही घेतली आहे. मामा पुढे जातोय, संकेत माझ्या मागे आहे. आणि सो जाऊया पटापट मित्रांनो, खूप मजा येणार आहे आणि खूप इंटरेस्ट पण येणार आहे म्हणजे. सो फायनली गायज, आम्ही आलो आता खाली आणि चाललो आता समुद्रावरती, म्हणजे खाडीवरती ॲक्च्युली. सो पटापट जाऊया. जाळे वगैरे आम्ही घरामधूनच रेडी करून आलेलं आहे, सगळं बांधून संकेतनी सगळं बांधून वगैरे आला आहे. सो संकेतला दाखवतो तुम्हाला आणि मामाला पण दाखवतो. बघा संकेत, इकडे बघ जरा. मित्रांनो, काळोखातनं पायाखाली बघायला पाहिजे. तुम्ही पण जात असाल तर एकदम सेफ्टीमधून जावा आणि पहिली सेफ्टी फर्स्ट, बाकीचं काय करू नका पहिलं, कारण पहिले सेफ्टी पाहिजे. सो पहिली बॅटरी वगैरे आम्ही घेऊन आलेलं आहे आणि खालती आलेलं आहे. आणि संकेतनी पिशवीतनं आता हे जाळ्या काढतोय आणि मामा इथे हाय हाय, दिसत नाही.
हाय
सो अंधार आहे त्यामुळे दिसत नाही आणि मी टॉर्च आणला आहे आणि हे बघा टॉर्च आहे माझ्याकडे. जरा माझ्यावर फोकस मारतो म्हणजे मी जरा पांढरा वगैरे दिसेल. सो पहिला आधी खाली मारूया, कारण खालती कोणी असू शकतं. सो संकेत जाळं घेऊन फिरतोय, त्याच्या मागून मी फिरतोय. सो पटापट जाऊया, जाळे वगैरे टाकूया तासामध्ये आणि तुम्हाला दाखवतो डायरेक्ट जेव्हा जाळू टाकू तेव्हा. चला. सो गायज, अजून पाणी भरलेलं नाही आहे आणि आम्ही असं जाळं टाकून ठेवलं आहे, जेवढं पाणी होतं तेवढं. सो पाणी भरायची वाट बघूया किती वाजता पाणी भरणार आहे. आता भरती चालू झाले पण अजून तासामध्ये पाणी नाही आलं आहे. सो सगळी जाळी टाकून घेऊया. इथं जाळी आहे, हे बघा ही जाळी आहे संकेतकडे. सो ती पटापट टाकूया आणि जाऊया.
5 minutes later.
Finally guys सगळ्या जाळ्या टाकून झाल्यात आता तासामध्ये. सो आता आता खेकडे येण्याची वाट बघूया. तोपर्यंत चॅनलवरती कोण नवीन आलं असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचवा मित्रांनो, कारण तुमच्या सपोर्टमुळे मी अशाच नवनवीन व्हिडिओ बनवू शकतो. त्यासाठी सबस्क्राईब करा मित्र, करा करा एकदाचे. सो रात्रीचं असं छान वाटतंय, मस्त शांत असं रातकिड्यांचा आवाज येतोय. हे अनुभव भेटला आहे आता, असा मस्त भेटला आहे आणि असं छान वाटतं आहे की असे रातकिड्यांचे आवाज आणि असं शांतता खूप भारी वाटतं आणि खूप मस्त वाटतं. तर मित्रांनो तुम्ही पण अनुभवा असे दिवस एक दिवस. सो फायनली गायज आपल्याला भेटला एक मस्तपैकी खेकडा आणि कसा वाटतोय बघा मित्रांनो. फायनली नशीब उजळलं आहे आता, काळोखात नशीब उजळलं आहे आपलं. सो एवढा छोटासा आहे पण बघून त्याला मन भरतंय, पण एवढा पण छोटा नाही. सो लय भारी आहे, धावतोय बघा कसा तो. सोड संकेत, सोडलं तर जाईल पाण्यामध्ये, संकेत मला शिव्या घालेल. <laughs> सो पटापट टाकतो तिला पिशवीमध्ये आणि दुसरी जाळी वाढायला बघतो. सो पहिलीच आपल्याला खेकडी भेटले मस्तपैकी आणि लय भारी वाटते तिला बघून. थोड्या पुढची जाळी बघूया इथे काय भेटते काय. सो इथं पण एक मस्त छोटी खेकडी भेटली, खाली पडली. संकेत पकड, ही बघ दिसली काय, बघ, बघ. पटापट टाकायला पाहिजे. आणि आता पाणी भरत चाललं आहे ॲक्च्युली, त्यामुळे आपल्याला पटापट दिसत आहे खेकडे. संकेतला छोटी खेकडी पण पकडता येत नाही, तोपर्यंत आपण तिला पायान जकडून ठेवूया. पकड आता.
बॅटरी म्हणतात ना.
सो पिशवीमध्ये खोलतो, तर पिशवीत टाकतोय जाळी, सॉरी किरवी खेकडी मस्तपैकी. आणि खूप मस्त वाटतंय मित्रांनो खेकडे बघून. आता एकच भेटला, एक दोनच भेटले, पण आपल्याला भेटतील पटापट. सो जाय पटापट. सो मित्रांनो इथं आलेला आहे, आता काय भेटते बघूया. मित्रांनो छोटे भेटले, ठीक आहे. मित्रांनो आज आपलं लक जास्त मोठं नाही वाटतं, छोट्यावरच भागवायला लागेल. सो आता इथे बघूया काय होतंय काय, नवीन प्रयास. सो मित्रांनो इथं पण बारकीच आहे आणि ती पण पडली पाण्यामध्ये. काय निराश नाही म्हणजे आपल्याला भेटतील ह्या आशेने पुढं चालत राहायचं आहे. निराश होऊन गेलात तर तिथेच राहाल, त्याचा पुढचा मार्ग आपल्याला काढायचा आहे, तोपर्यंत आपण पुढे चालत राहायचं आहे, थांबायचं नाही. सो आता इथे बघूया परत काय भेटतंय काय. मित्रांनो भेटले आपल्याला मस्तपैकी एक छोटीशी खेकडी, जास्त मोठी नाही आहे, छोटीशीच आहे, पण छोटी आहे म्हणून मी टाकणार नाही, कारण ती आपल्या पिशवीमध्ये घेणार आहे. कारण छोट्या जर मोठ्याची अपेक्षा ठेवली तर छोट्या असतील त्या पण निघून जातील आणि आपण उपाशी राहू. त्यामुळे जे भेटतंय ते घ्या, मोठ्याची जास्त अपेक्षा करू नका.
सो हिला आता टाकतो जाळ्यामध्ये पटापट. छोट्या भेटल्यात पण मस्त भेटल्यात, निराश नाही व्हायचं आपल्याला, भेटतील आपल्याला अजून पटापट मस्तपैकी आणि मोठे मोठे भेटतील. सो तुम्ही मित्रांनो बघत राहा, व्हिडिओ न स्किप करताना बघा आणि लाईक दबा के ठोको, जितना है उतना ठोको मित्रांनो, पटापट ठोका, लाईक कमेंट सबस्क्राईब करा.
अरे तुझा हात तुझा हात.
आणि मित्रांनो माझा व्हिडिओ कुठल्या शहरातून आणि कुठल्या ठिकाणामधून व्हिडिओ माझा बघताय तिथल्या ठिकाणाचे कमेंट करून सांगा आणि खूप प्रेम द्या, असंच प्रेम राहू दे माझ्यावर तुमचं. मस्त वाटतंय, मस्त छान वाटतंय एकदम, शांतता सगळीकडे पसरले मस्तपैकी आणि रातकिड्यांचे आवाज कानावर येत आहेत की मन एकदम तृप्त होते मस्तपैकी. आणि तुमच्या इकडे खेकड्याला काय बोलतात, कुठच्या नावाने बोलतात हे कमेंट करून सांगा. आमच्याकडे खेकडा बोलतात आणि एक आमचं कोकणी भाषेतला शब्द म्हणजे किरवी हा एक आमच्या कोकणी भाषेतला शब्द आहे.
अरे हा बघ खेकडा.
सो तुमच्या इकडे काय बोलतात कमेंट करून सांगा.
चिंबोरी.
<laughs> चिंबोरी बोलतात आमच्याकडे, पण एवढा पॉप्युलर शब्द नाही आमच्याकडे चिंबोरी, फक्त खेकडा आणि किरवी हा शब्द खूप पॉप्युलर आहे आमच्या कोकणामध्ये. मित्रांनो हो बघा कसला खतरनाक, मी ज्या वेळेच्या आतुरतेने वाट बघत होतो आणि ज्या खेकड्याच्या आतुरतेने वाट बघत होतो, खेकडा आपल्याला आता भेटलेला आहे मित्रांनो. कतई जहर, लय भारी. ओ my God मित्रांनो, एवढं पकडणं म्हणजे मला लय भीती वाटते, पण मी त्याला पकडणार आहे कारण आपल्याला असंच खेकडा पाहिजे. मित्रांनो बघा असं पकडतोय आता. बघा मित्रांनो बघा असं पकडायला लागतं कारण खूप ताकदवर आहे आणि खूप ताकदवान आहे. मित्रांनो बघा गेलाय तो आणि किरव्या सगळे वरती येतात, खेकडे सगळे वरती येतात आहे. पटापट आता पिशवीला बांधून घेतो. थांब थांब. मित्रांनो खेकड्यान पूर्ण खाऊन टाकला नातडी आणि संकेत आता नवीन बांधतोय. बांधताना खूप किळसवाणी वाटते पण खाताना खूप मजा येते. कारण खायचं म्हटल्यावर अशा गोष्टी कराव्या लागतात. मित्रांनो आता बघितलं केवढा मोठा खेकडा होता आणि माझ्या हातान झेपत नव्हता, इतका मोठा होता मित्रांनो, काय विचारू नका, लय बेकार होता आणि खूप मोठा होता. जर त्यांनी मनात त्याच्या आला असता आणि जर मला चावला असता ना तर डेंजर सिच्युएशन झाली असती. तो इथं बघूया आता काय भेटते नवीन. हाय हाय. सो मित्रांनो इथे पण भेटले आपल्याला आता. आता खरी सुरुवात झाली आपली आणि मस्त झाले.
हे बघ.
तो पटापट हिला पण टाकतो पिशवीमध्ये आणि एकच डेंग आहे तिला.
इथं
सो मित्रांनो, <laughs> आई शपथ मित्रांनो, केवढा मोठा खेकडा आहे बघा आयुष्या गावात. ओ my God, अविश्वसनीय हा क्षण आहे माझ्यासाठी आणि तुमच्यासाठी. इतका खतरनाक आणि इतका मोठा. सो मित्रांनो, तो लाल लाल दिसतोय बघ कसला, लय भारी लय भारी लय भारी, डेंजर, एकदम डेंजर, खतरनाक, एकदम खतरनाक. आई शपथ मित्रांनो, लय भारी दिसतोय, लय डेंजर दिसतोय, खतरनाक, एकदम भारी. आता पटकन याला पिशवीमध्ये टाकतो कारण दुसऱ्याला बघायला पाहिजे आणि ह्या एका हातानं पकडण्याचं काम नाही आहे. पहिला भेटला त्याच्यापेक्षा खूप मोठा आहे हा आणि एका हातानं तर झेपणारच नाही, त्यामुळे दोन हात हे लावावेच लागणार आहे. लय भारी. सो मित्रांनो, बघितलात केवढा मोठा खेकडा होता. मी विचार पण केला नव्हता की एवढा मोठा खेकडा भेटेल आपल्याला आणि तुम्हाला बघायलासुद्धा भेटेल. रात्रीचं येण्याचं कारण म्हणजे हेच आहे आणि रात्रीचं कारण येण्याचं म्हणजे खूप मोठे मोठे खेकडे भेटतात आणि खूप डेंजरस भेटतात, एकदम खतरनाक भेटतात, म्हणजे बघण्यासारखे असतात आणि बघून मन एकदम तृप्त होतं. सो मस्तपैकी आता घरी जाऊन त्याचं कालन बिलन करणार, मस्तपैकी खाणार. तुम्ही पण या खायला. सो चला डायरेक्ट जाऊया आता दुसऱ्या जाळ्या बघायला, कारण आता पटापट जायला लागेल, कारण आता पाणी खूप भरते आणि पाणी एकदम स्पीडला येतं आहे पाणी, त्यामुळे पटापट जाणं खूप गरजेचं आहे आपल्याला. सो जाऊया पटापट, अजून बघू मोठा भेटते का ह्याच्यापेक्षा. त्या ठिकाणी होतो आणि आता त्या ठिकाणी आपल्याला केवढा मोठा खेकडा भेटला बघा चितकल. ओ my God, आई शपथ, आज काय सोनं आहे की चांदी मला माहीत नाही, पण खेकडे खूप मोठे भेटतात. हे बघा कसं धावतोय, बिडात गेला संकेत, लागतील मग चांगले. मित्रांनो खतरनाक दिसतोय आणि लय काळं दिसतोय. वडू नको रे बाबा, त्याच्या हाल करू नको.
खाताना हाल नाही
हाय शपथ मित्रांनो, हे बघा कसला दिसतोय, खतरनाक दिसतोय ना. मित्रांनो बघितलं आता केवढा मोठा खेकडा भेटला. मी संकेतला बोलतोय की दिवाळी आहे का, संकेत बोलतो थांब तुला दाखवतो दिवाळी आहे की काय आहे ते. सो जाळं तसं ज्यांनी वळलं ना, आई शपथ, मी विचार पण केला होता की आम्ही फक्त 2 मिनटं फक्त तिथं जाऊन बसलो आणि आलेलं लगेच जाळं वडायला. सो 2 मिनटाच्या अगोदर तिथं तो खेकडा आला होता. लय भारी. मी विचार पण केला होता की एवढ्या लगेच आपल्याला एवढा मोठा खेकडा बसेल, त्याच्या बरोबरीचा खेकडा भेटेल असा मी विचार केला नव्हता. आणि प्रत्येक वेळा मी तुम्हाला खेकड्या पकडण्याचे व्हिडिओ करतो तेव्हा आपल्याला असेच खेकडे भेटतात. तुम्ही तुमच्या प्रेमामुळे आपल्याला एवढे मोठे खेकडे भेटतात. सो आता जाऊया दुसरं जाळं ओढायला आणि तिथे बघूया आपल्याला अजून भेटत आहेत काय. खूप खतरनाक आहे, लय भारी, मस्त वाटतं. असं जर असेल ना तर मजा वाटते पकडायला पण, आणि जेव्हा काहीच भेटत नाही ना तेव्हा एकदम निराशा होते, एकदम निराशा होते. सो आता इथं बघूया भेटतोय का आपल्याला, बघूया आता इथे आता काय भेटतं बघूया.
सो इथं आपल्याला काहीच नाही भेटलं आहे, खाली हात. आता जाऊया इथून ह्या जाळ्यातून इथून. पण जे दोन खेकडे तीन खेकडे आपल्याला भेटलेत, जे आपल्याला तीन खेकडे भेटलेत ना, ते खूप मोठे आहेत आणि विचाराच्या बाहेरचे आहेत. तकरीबन ते असतील असं मला वाटतं की 1.5 किलोच्या वरचेच आहेत दोन्ही पण खेकडे. आणि एक खेकडा आहे तो ती 1 किलोच्या आसपास असेल, पण हे 1.5 किलोच्या वजना इतके असतील. कारण डायरेक्टली सांगतो आहे, कारण अनुभव जेवढा मला भेटला आहे तेवढा अनुभव सांगतो आहे तुम्हाला की खेकडा किती वजनाचा असू शकतो. कारण मी आताच नाही पकडत आहे, लहानापासून पकडतो आहे. आता इथे बघूया आपल्याला काय भेटतं आहे काय. तुम्हाला बघायला भेटलं तर नक्कीच भेटेल. हा छोटी आहे, सोडून दे संकेत, सोडून देस. आपल्याला देवाने खूप मोठे मोठे दिले आहेत, त्यामुळे लहानाची कदर करूया थोडी. <laughs> सो आता इथे टाकूया.
2000 years later.
So guys, आता आम्ही सर्व जाळ्या काढलेल्या आहेत. आता आम्ही घरी चाललो आहे. आणि घरी जाण्याचं कारण असं म्हणजे की आमच्या बॅटऱ्यांचे चार्जिंग संपलेले आहे आणि आता खूप रात्रसुद्धा झाले, कारण 10:30 झालेले आहेत आता. आणि आम्ही निघतो आहे. संकेत आता जे आतडे बांधले होते त्या सोडून टाकतो आहे पुन्हा आणि जाळ्या साफ करतो आहे. सो आता सर्व जाळ्या काढलेल्या आहेत, आता 2 जाळ्या अजून काढायच्या आहेत. तिकडं काय भेटतं काय बघूया आधी शेवटचं, मग आपण घरी जाऊया. सो मित्रांनो, आपल्या खेकड्या पकडून झालेल्या आहेत आणि आम्ही आता चाललो आहे घरी. खूप वाजले त्यामुळे आता घरी चाललो आहे. आणि आमच्या बॅटऱ्यांचे चार्जिंगसुद्धा संपले, कारण चार्जिंग होती दिवसभर लावली होती तरी पण चार्जिंग संपले, कारण आपण काय करू शकत नाही त्याला. सो आता आपण इथून निघूया. आणि खेकड्या खूप मनासारख्या भेटल्यात, एकदम भारी भेटल्यात, मस्तपैकी आणि एकदम खतरनाक. त्याच्याबद्दल एकदम काय बोलू शकत नाही, एकदम ढासू भेटले. सो मित्रांनो, व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा आणि जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचा व्हिडिओ. सो आतापुरतं एवढंच, पाहूया आणखीन एक नवीन ब्लॉगमध्ये. आणि व्हिडिओ कशा प्रकारे झाला आहे हा कमेंट करून नक्की सांगा, कारण तुमच्या कमेंटमुळे मला चांगल्या चांगल्या व्हिडिओ करायला सुचतात. त्यामुळे कमेंट नक्की करा आणि जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचवा. आणि चॅनलवरती कोण नवीन आला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. सो आतापुरतं एवढंच, भेटूया आणखीन एक नवीन इंटरेस्टिंग ब्लॉगमध्ये. तोपर्यंत मित्रांनो व्हिडिओ बघत राहा. सो तो आत्तापुरतं एवढंच, चला बाय बाय.